नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला कनी मटकी आणि हे मोड आलेले जे धान्य आहेत ना, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे हरभरे आहे, मटकी, मिक्स धान्याचे मटकीचा रस्सा करायचा आहे. हे पहा, हे आहे मिक्स धान्य. ह्या मिक्स धान्यामध्ये ना भरपूर आहे, वाटाणे ते सगळं धान्य मिक्स आहे. हे काय करणार आहे मी आता, हे धुवून कुकरला एक शिट्टी करून घेणार आहे. कोणतंही आपण कडधान्य करतो ना तेव्हा काय करायचं, ते काय होतं बऱ्याच वेळेला त्रास होतो ना कडधान्य खाल्ल्यानंतर, तर एक शिट्टी करून घ्यायची. कारण की आमच्याकडे तर ना मी प्रत्येक कडधान्याची एक शिट्टी करून घेते, नंतरच मग त्याचा रस्सा भाजी म्हणा किंवा आपल्याला मोकळी जर उसळ करायची असेल ना तर हे करायची गरज नाही पडत, कुकरची शिट्टी द्यायची गरज पडत नाही. पण जेव्हा आपण रस्सा भाजी करतो ना तेव्हा एक शिट्टी मात्र करून घ्यायची. तिने काय होतं की हे धान्य पचायला त्रास होत नाही. तर मी काय करते, हे धुवून घेते आणि कुकरला शिट्टी करून घेते. हे पहा, हे पहा, रोज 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 त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो. कधीतरी कडधान्याची रस्सा भाजी जरी केली ना तर छान लागती. हे ग्लासाच्या हिशोबाने पाणी टाकलेलं आहे मी. आणि याच्यात मी काय करणार आहे, मीठ टाकून घेतलं ना त्याला, त्या कडधान्याला छान टेस्ट येते. एक चमचा मीठ टाकून घेतलं. आपल्याला जेव्हा रस्सा बनवायचा आहे ना तेव्हा मग मीठ टाकायची गरज पडत नाही. आणि याची एकच शिट्टी करून घ्यायची, कारण की काय होतं जास्त शिट्ट्या केल्या ना गाळ होतं. हे पहा, मी काय करणार आहे आता तुम्हाला मटकीचा रस्सा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे दोन कांदे कट केलेले आहेत, एक टोमॅटो कट केलेला आहे आणि याच्यामध्ये कोथिंबीर आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे मी. ही मटकीची भाजी मी साध्या सिंपल पद्धतीने करून दाखवणार आहे. लसण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे बारीक करून. हे पहा, तेल काय केलेलं आहे मी अंदाजानंच टाकलेलं आहे, अर्धी वाटी, अर्धी पाऊण वाटी टाकायची आपल्या अंदाजानुसार. आणि ही लाल याच्यातली भाजी करायची, लाल तिखटातली, त्याच्यामुळे वाटण वगैरे करायची गरज नाही पडत. शेंगदाण्याचा कूटचा वापर करायचा. हे पहा, तेल गरम झाल्यावर मी काय करणार आहे, जिरी मोहरी टाकून घेणार आहे. जिरी मोहरी हे झाल्यानंतर काय करायचंय, कांदा हे करून घ्यायचा आहे आपल्याला, लालसर परतून घ्यायचा आहे. एक चमचा लसण अद्रकची पेस्ट टाकणार आहे. हे पहा, एक चमचा लसण अद्रकची पेस्ट टाकली.
आपल्याला कांदा आणि लसूण अद्रकची पेस्ट काय करायची, थोडी परतून घ्यायची. आपला कांदा परतत आला ना कांदा आणि लसूण अद्रकची पेस्ट, तर त्याच्यात मी काय करणार आहे, हे एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे ना ते टाकून घेणार आहे. म्हणजे टोमॅटो सुद्धा छान परतल्या जातं. आणि त्याच्यातच आपल्याला काय करायचंय, हा कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हे पहा. आणि याच्यातच मी काय करणार आहे, हळदी टाकून घेणार आहे. अर्ध्या चमच्याला थोडीशी कमी टाकायची. आणि मी 2 चमचे काय करणार आहे, हे लाल तिखट टाकून घेणार आहे. आपल्याला काय करायचंय, मसाल्यातलं हे करायची नाही. मी 2 चमचे हे मोजून ठेवलेलं आहे. लाल मिरची पावडर टाकून घेतली. याला आता काय करायचं, थोडं परतून घ्यायचं. शिजल्या जात नाही म्हणजे हे पहा थोडीशी हे झाली, कारण की एक शिट्टी घेतली ना बरोबर शिजल्या जाते, जास्त गाळ होत नाही. मी ही मटकी याच्यात टाकून घेणार आहे आता. हे पहा. आणि याच्यातला मटकीचा रस्सा पण टाकायचा आहे. हे पहा मटकी शिजवलेलं ते पाणी पण टाकून घेतलेलं आहे. ही झालेली आहे आपली मटकीची रस्सा भाजी. आता याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आणि हे मिक्स धान्य त्याच्यामुळे ही भाजी छान लागते खायला. आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे त्यानुसार पाणी टाकायचं. हे पहा. आपण शिजताना मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे आता मीठ टाकायची गरज नाही.
आणि याला वाटण टाकायची गरज नाही, आपण शेंगदाण्याचं कुटच टाकणार आहेत फक्त. कूट टाकायचं, अंदाजानुसार टाकायचं आपल्याला, आपल्याला किती घट्ट पाहिजे त्यानुसार. हे पहा, शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे मी. आणि याला काय करायचं, आता 7-8 मिनिटं कडून द्यायची भाजी, मग भाजी तयार होती. कडल्यानंतर छान घट्टपणा पण येतो त्या भाजीला. हे पहा, शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे काय झालंय, हा रस्सा थोडासा घट्ट पण झालेला आहे. याला काय करायचं, 7 ते 8 मिनिटं उकळी आल्यानंतर मीडियम गॅसवर कडून द्यायची भाजी. झाली आपली. आपल्याला 7-8 मिनिटं चांगली कडून द्यायची ती भाजी. हे पहा, ही मटकीची आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही मटकीची रस्सा भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.